नांदेड हादरले. गुंगीचं औषध देत शिक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा ही घट येथे ही घटना घडली आहे. या घटनेमध्ये नांदेड येथील पोलीस प्रशिक्षक केंद्र दाखवण्याचा बहाणा करत अल्पवयीन विद्यार्थिनीला स्वतःच्या चारचाकी वाहनातून नेले. नांदेड शिक्षकी पेशेला काळीमा फासणारी संतापजनक घटना नांदेड जिल्ह्यात घडली. दहावीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला गाडीत बसून नेताना, पिण्यास पाणी देताना यातून गुंगीचे औषध देऊन अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे नांदेड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तामसा पुलिस स्टेशन हद में कल एक घटना दाखिल हुई है जिसमें माइनर पे सेक्सुअल हरासमेंट का मामला दर्ज हुआ है, जिस पे की आगे की तपास एस डी पी ओ rank की अधिकारी शफकत आमना एस डी पी ओ भोकर करेंगी. और इसमें जैसे ही हमारे संज्ञान में, हमारे नॉलेज में ये इस मैटर आया है, हमने गुना दाखिल किया है. टीम्स डिप्लॉयड हैं और आरोपी की भी जल्द से जल्द अटक करने की, अरेस्ट करने की हम लोग प्रक्रिया स्टार्ट कर चुके हैं. बट सेंसिटिव मैटर होता और जैसे जैसे फैमिली को पता चलता है वो आके गुना दाखिल करवाते हैं. बट इसमें ऐसा दिखता है कि वो विक्टिम को ब्लैकमेल कर रहे थे, ऐसा फिरियाद में है, तो वो डर से, फियर से थोड़ा लेट से फिरियाद देने आते हैं. ऐसे कई मैटर्स में ऐसा होता है, बट पुलिस की तरफ से कोई डिले नहीं हुई है, मैं ये क्लियर करना चाहता हूँ.
नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा येथे ही घटना घडली आहे. या घटनेमध्ये नांदेड येथील पोलीस प्रशिक्षक केंद्र दाखवण्याचा बहाणा करत अल्पवयीन विद्यार्थिनीला स्वतःच्या चार चाकी वाहनातून नेले. या दरम्यान तिला पाण्यातून गुंगीचे औषध दिले आणि तिच्यावर अत्याचार केला. इतकेच नाही तर ही बाब कुणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी या शिक्षकांनी विद्यार्थिनीला दिली. विद्यार्थिनी गरोदर राहिल्याने केला गर्भपात, दरम्यान तुझा बनवलेला व्हिडिओ व्हायरल करेल असे सांगून शिक्षकाने वारंवार विद्यार्थिनीवर बलात्कार केला. या प्रकरणातून पीडित विद्यार्थिनी गरोदर राहिली असता तिचा गर्भपात देखील करण्यात आला. दरम्यान घडलेला प्रकार कुटुंबियांना लक्षात आला, त्यामुळे मुलीला विश्वासात घेऊन विचारले असता पीडित मुलीने घडलेला प्रकार घरच्यांना सांगितला. ही माहिती घरच्यांना समजल्यानंतर मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी शिक्षक राजूसिंह चव्हाण यांच्यावर पोस्को अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज तामसा शहरातील व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवत घटनेचा निषेध नोंदवला आहे.
संबंध महाराष्ट्रातील शिक्षण विभागावर अतिशय याचा भयंकर असा परिणाम होणार आहे.
शिक्षकाला ज्याप्रमाणे आपण गुरु म्हणतो त्याच हरामखोरानं असा हा प्रकार तामसा शहरात केलेला आहे. आतापर्यंत अशी घटना आमच्या शहरात घडलेली नाही. एक अल्पवयीन मुलगी ही आता दहावी वर्गामध्ये शिकणारी, तिच्यावर जर अशा प्रकारे तो मादरचोद असा अमानुष अमानुषपणे जर तिच्यावर असं लैंगिक शोषण करत असेल तर हा खटला तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज तामसा संपूर्ण तामसावासी आणि सर्कलच्या वतीने हा बंद पाळण्यात आलेला आहे.
निषेधार्थ आज पूर्ण तामसा मार्केट आमचं कडकडीत बंद आहे व त्या ज्या जे कोणी गुन्हेगार असतील याच्यामध्ये त्याच्यावर योग्य ती कार्यवाही, कडक कारवाई करण्यात येऊन यावी याच्या
तर आरोप शिक्षक विरोधामध्ये कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांना केली आहे. कारण की अशा बाबतीमध्ये कडो कठोरातली कठोर शिक्षा होणं अतिशय गरजेचे आहे. कारण की हा ती घटना म्हणजे हा प्रकार शिक्षक बहुतेक तरी अनेक दिवसापासून करत होता आणि जो गुन्हा दाखल झाला आहे या गुन्ह्यावरून जी चांगल्यात चांगली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कडक त्याला दंड देखील त्या प्रकारचा दिला पाहिजे आणि पोस्को अंतर्गत त्यांना जबरदस्त गुन्हा दाखल केलेलाच आहे. यावर असे प्रकार इथून पुढे तरी कधी घडू नये यासाठी चांगली गुन्हेगाराला अद्दल देखील घडवणे गरजेचे आहे. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.